ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सेल्फी काढताना पाय घसरल्याने माची प्रबळगडावरून खाली पडल्याने चोवीस वर्षीय नवविवाहित महिलेचा मृत्यू झाल्याची घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडली आहे. शुभांगी विनायक पटेल, राहणार दत्तवाडी, पुणे असे मृत महिलेचे नाव आहे. दोघे पती पत्नी ट्रेकिंग करता गेलेले असताना सेल्फी काढताना पाय घसरून ती खाली पडल्याने तिचा यात मृत्यू झाला. शुभांगी आणि विनायक यांचे आठ डिसेंबर रोजी लग्न झाले होते. शुभांगी आणि तिचा पती विनायक पटेल हे दोघे लोणावळा येथे हनीमूनसाठी अठ्ठावीस डिसेंबर रोजी गेले होते. त्या ठिकाणाहून ते दुपारी दोनच्या सुमारास माची प्रबळगड येथे ट्रेकिंगसाठी गेले. दुपारी अडीचच्या सुमारास शुभांगी सेल्फी काढत असताना तिचा पाय घसरला आणि ती वरून खाली पडली. हा सर्व प्रकार विनायक याच्या डोळ्यादेखत घडला आहे. शुभांगी अंदाजे दीड ते दोन हजार फूट खाली कोसळले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या महिलेला पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वपोनी अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेडुंग चौकीचे पोलीस अंमलदार गोपीनाथ पठारे, अमर भालसिंग तसेच A P I Archana Kudale, A P I Sachin Powar, P S I Harshal Rajput, Sonkamble हे घटनास्थळी गेले. पोलिसांच्या, स्थानिकांच्या आणि निसर्गमित्र यांच्या मदतीने या महिलेला बाहेर काढण्यात आले. यावेळी फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आले. तिला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.